महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. राज्य निवडणूक आयोगाने आज पत्रकार परिषद घेत मोठी घोषणा केली. या पत्रकार परिषदेत राज्य निवडणूक आयुक्त Dinesh Waghmare, सचिव सुरेश काकाने, उपसचिव सूर्यकृष्ण मूर्ती आणि उपायुक्त राजेंद्र पाटील उपस्थित होते. आयुक्तांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान होणार आहे, तर मतमोजणी तीन डिसेंबर रोजी पार पडेल. निकाल राजपत्रात प्रसिद्ध होण्याची तारीख दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस निश्चित करण्यात आली आहे. आता पाहूया निवडणुकीचा संपूर्ण कार्यक्रम. दहा डिसेंबर पासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात होणार आहे. सतरा नोव्हेंबर पर्यंत उमेदवार अर्ज सादर करता येईल. अठरा नोव्हेंबरला अर्जाची छाननी केली जाईल. अपील नसलेल्या ठिकाणी माघार घेण्याची शेवटची तारीख एकवीस नोव्हेंबर, तर अपील असलेल्या ठिकाणी पंचवीस नोव्हेंबर निश्चित करण्यात आली आहे. सव्वीस नोव्हेंबरला अंतिम उमेदवारांची यादी आणि निवडणूक चिन्हांची घोषणा केली जाईल.